Maregaon वार्ता न्यूज चॅनल, ताज्या घडामोडी व परिसरातील वार्ता थेट आपल्यापर्यंत. मारेगाव वार्ता.
अवैध उत्खनन व वाहतूक करणारा हायवा व पोकलँड मशीन जप्त. अवैध उत्खनन व वाहतूक करणारा हायवा व पोकलँड मशीन जप्त करण्यात आली. ही कारवाई रविवारच्या पहाटे तहसीलदार निखिल धुळधर यांनी केली. तालुक्यातील झोला येथे अवैध घाट निर्माण करून वाळूची तस्करी करणाऱ्याच्या तहसीलदारांनी मुसक्या आवळल्या असून 4 ते 5 ब्रास, एक हायवा व पोकलँड मशीन ताब्यात घेतली आहे. सध्या वणी परिसरात अवैध वाळूची तस्करी जोमात सुरू आहे. त्यामुळे वणीचे तहसीलदार निखिल धुळधर यांनी जोरदार कामगिरी सुरू केली आहे. रविवारी पहाटे 6 वाजता वणी तालुक्यातील झोला येथील वर्धा नदीत अवैध वाळू उपसा करत असताना एक हायवा व एक पोकलँड मशीन जप्त केली आहे. तहसीलदार निखिल धुळधर यांना मिळालेल्या गुप्त माहितीच्या आधारे तलाठी अंकुश मोरे यांना सोबत घेऊन त्यांनी पहाटेच्या वेळी सदर घाटावर धाड टाकली. दरम्यान तस्करांची चांगलीच दानादान उडाली. साहेब दिसताच घाटात अलीकडून पलीकडे जाण्याची पळापळ सुरू झाली. वाळू तस्कर पळून जाण्यात यशस्वी जरी झाले तरी त्यांचे अवैध वाळू उपसा करण्यासाठी वापरण्यात आलेले हायवा व पोकलँड मशीन मात्र दंडात्मक कारवाईकरिता तहसील कार्यालयासमोर लावण्यात आले. आता खरं तर यावर कारवाई होणार का, अशीही शंका जनतेच्या मनात निर्माण झाली आहे. कारण मागच्या वेळी वर्धा नदीच्या घाटावर अशीच एक कार्यवाही करण्यात आली होती आणि ती थातूर मातूर ठरल्याचे बोलले जात आहे. मात्र तहसीलदारांनी केलेल्या या कारवाईकडे जनतेचे लक्ष लागले आहे.